सौभाग्याचं लक्षण आहे. परंतु बऱ्याच लोकांना दागिने मिरवायची हौस असते. तसे व्यसन माणसाला चांगले आहेत का वाईट आहे तो?
वाईट.
आ? व्यसन वाईट आहे. आता व्यसन म्हणजे काय, मी एवढ्याच विषयावर अर्धा तास बोलणार आहे. मी ओवीला सोडून बोलणार नाही, ओवीमध्ये आले त्याच पद्धतीनं. माऊली सांगतात की अज्ञानी माणूस हा व्यसन जशी एखादी बाई दागिने घालून मिरवते, लोकाला दाखवते, तसे अज्ञानी लोक व्यसन करूच नाही, करतात आणि लोकाला दाखवीत फिरतात. बघा मी किती दारू पिऊन कसा पळतो, बघा मी कीर्तन चालू असताना कसा तंबाखू खातो, बघा मला दारू पिल्याच्या नंतर सिगरेट बी ओढायला लागतंय, म्हणजे मी केवढा माणूस आहो की मला सगळंच जमतंय आणि मी लईच मोठा. आपल्याला विषय का घ्यावा वाटला मला बाबू महाराज हा विषय, त्याचं कारण 2-3 महिन्याखाली माझ्या बरोबर घडलं म्हणून वाटलं आता प्रवचनात हा विषय मांडावा. 3 महिन्याखाली एका गावात मला ड्युटी दिली होती. आता कशाची तुम्हाला माहित आहे 2-3 महिन्याखाली काय झालं. आणि त्या गावामध्ये मी गेलो, आपल्या समाजाचं गाव. संध्याकाळ झाली की 7-8 जण देशी पिऊन याचे आणि म्हणायचे बदने गुरुजी कुठं आहेत दाखवा. आणि अक्षरशः 2 दिवस मी लपून बसलो. का तर कोणालाच गावात ते ऐकायला तयार नाहीत. का तर त्याला फक्त पाहिजे होते दारूला पैसे. मग माझ्या मनात विचार आला, सत्याला आता मी बॅनर बघितलं तुमचं, एका एका महाराजावर किती खर्च आहे तुम्हाला कल्पना नसेल. आज महाराज येणार आहेत. हा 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 माधवराव आहे तिथे बसलेले. एवढा खर्च करून जर 2 लोक गळ्यात माळी घालत नसतील, 2 माणसाचं जर व्यसन सुटत नसल, तर कहा गए तो कहीं भी नहीं और क्या लाया तो कुछ भी नहीं. मी ज्या गावात होतो 2 दिवस लपून बसलो त्या दारुड्याली भिवून, ते गाव त्याच्या बाजूलाच महादेवाचं मोठं मंदिर हे आहे, देवस्थान आहे, तिथून आपण तिथं दर्शनाला जातात. गावाचं नाव घेत नाही कारण युट्यूबवर आले. मग माझ्या मनात हा विचार आला की एवढे दिवस एवढे संत, एवढे कीर्तन, एवढा परमार्थ, तरीही जर आपण व्यसन सोडत नसू. माऊलींनी आज सांगाय नाही, 700-750 वर्षापूर्वी सांगितलं की अज्ञानी माणसाचं लक्षण आहे की जो व्यसन करतो.
आणि म्हणून आज आपण या चिंतनासाठी मुद्दाम कोणता विषय निवडलेला आहे? व्यसनाचा विषय निवडलेला आहे. व्यसन, व्यसन म्हणजे काय हो? व्यसन म्हणजे काय? व्यसन कशाला म्हणते? एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा आपल्या इंद्रियाला राहावी वाटते आणि त्याच्या आहारी माणूस जातो, त्याला काय म्हणायचं? व्यसन. बरोबर आहे की? दारुड्या माणसाला सारखं काय राहावं वाटतंय? तंबाखू खाणाऱ्याला सारखं त्याचं मन कुठं असतंय? चोळणार कोणी दिसल का? बिडी वरणाऱ्याचं सारखं लक्ष कुठं आहे? व्यसन म्हणजे माझं मन, माझं तन सगळं इंद्रिय एखाद्या गोष्टीमध्ये आपण परावलंबी करून टाकतो, त्याला काय म्हणायचं? व्यसन म्हणायचं. कळालं व्यसनाची व्याख्या? मग व्यसन चांगलं आहे का वाईट आहे हो? व्यसन चांगलं बी आहे आणि व्यसन वाईट बी आहे. तुम्ही म्हणताल गुरुजी असं कसं म्हणायला? आमच्या परमार्थामध्ये दोन व्यसन चांगली सांगितलेली आहेत आणि दोन बाकीची व्यसन वाईट सांगितलेली आहे. परमार्थामध्ये जे दोन व्यसन सांगितले त्यातलं पहिलं व्यसन आहे ते म्हणजे हरिपाद सेवन, विद्याभ्यसनम हरिपाद सेवनम. ही दोन चांगली व्यसन सांगितलेली आहे. चांगलं व्यसन म्हणजे कोणतं? जे व्यसन केल्यामुळं आपलं शरीर बी चांगलं राहतंय, आपलं मन बी चांगलं राहतंय, आपल्या घराचा बी विकास होतोय, आपल्या शरीरही चांगलं राहतंय आणि समाजाचा गावाचा विकास होतोय, त्याला चांगलं व्यसन म्हणायचं. आणि ज्याच्यामुळं आपलं शरीर बी वाया जातंय, आपण बी वाया जातो, आपलं घर बी वाया जाते, आपलं गाव बी वाया जाते, सगळ्या समाजच वाया जाते, त्याला म्हणायचं वाईट व्यसन. संतांनी दोन चांगली व्यसनं सांगितली, त्यातलं मी तुम्हाला सांगितलं पहिलं चांगलं व्यसन म्हणजे विद्याभ्यसनम. ज्ञान प्राप्त करणं, शिक्षण घेणं, विद्या प्राप्त करणं हे चांगलं व्यसन आहे. बरोबर आहे? आणि देवाच्या पायाजवळ शरण जाणं किंवा देवदेव करणं हे दुसरं चांगलं व्यसन आहे. मला या ओवीवर का बोलावं वाटलं तर मला माझ्या समाजाचं हे गाव आहे आणि या गावात जर कोणी व्यसन करत असेल तर त्याच्या कानावर चार शब्द पडावेत आणि त्याच्या आयुष्यात काहीतरी परिवर्तन व्हावं, एवढाच बाबू महाराज याचा उद्देश आहे. आणि माऊलींनी सांगितलेल्या, संतांनी सांगितलेल्या विषयाला धरूनच आपल्याला हा विचार मांडायचा आहे.
बर, या व्यसनानं कुणाकुणाचं वाटोळ केलं? माझ्या घराचं वाटोळ झालं. माझ्या वडिलांना एक भाऊ, माझं गाव देवकर आहे, आता सांगितलं माधवरावजींनी, रामदासराव, माझं गाव देवकरा, माझ्या वडिलांना एक मोठा भाऊ आणि त्यांच्या पाठीवरचे माझे वडील. पण वडिलांना हरिपाद सेवनम, देवदेवाचं व्यसन आणि चुलत्याला दारूचं व्यसन. एक या मार्गाने चाललाय, दुसरा दुसऱ्या मार्गाने चाललाय. मोठ्यानं दारूचं व्यसन केलं, मासाचं व्यसन केलं. आणि तुम्हाला सांगताना मला लाज वाटते की माझ्या चुलत्यानं गावावर अर्धी काकरी सुद्धा ठेवली नाही. कधी गावाकडे गेला तर चौकशी करा. अहो सगळं विकलं, यात काही नवल आहे, पण त्या बांधावर समायिक धुऱ्यावर जे आंब्याचे झाडे होते त्या आंब्याच्या झाडात सुद्धा वडिलाचा हिस्सा ठेवला नाही. पुतणे कवा तरी आंबे आले तर खातील बाबा, तेवढं तर ठेवावं म्हणून वाटलं नाही. सगळं विकलं. आणि त्यांची सासरवाडी येलदरी आहे, तिथं मव्हाची झाडं लई आहेत, कवा गेलात तर माहित असेल तुम्हाला डोंगरातली येलदरी. तिथं जाऊन राहिले जवळपास 30 ते 40 वर्ष लोकाच्या शेतात सालगडी म्हणून. आत्ता महिन्याखाली वारले तर अंतविधी त्याची माती सुद्धा तिथं झाली नाही, आम्ही गावाकडे आणून केली. त्याच माझ्या चुलत्याच्या घरामध्ये चरवीवरून, कारण मोहाचे झाड गावात भरपूर आहेत, उशालाच चरवी भरलेली राहायची. बापानं जसं वागायलाय तसेच लेकर, बीज बोया बबुल का आम कहा से, पोरही दारू प्यायला शिकले. आणि 2 वर्षाखाली ते दररोज पोरग दारू पिऊन याच शिव्या द्यायचा. 2 वर्षाखाली आम्हाला फोन आला की तुमचा भाऊ वारलाय, अंतविधीला या. आम्ही नवरा बायको त्याच्या अंतविधीला गेलो येलदरीला. बघितलं तर एवढा मोठा धोंडा बाजूला पडला होता, सगळं रक्त पडलेलं आणि बाजूला ते पोरग पडलेलं. म्हणजे रात्रीच्या झोपीमध्ये पिऊन पडलेलं होतं, कुणीतरी त्याच्या डोक्यात धोंडा घातला आणि जाग्यावर तरुण पोरग, जवान बायको, लहान लहान लेकर हे जग सोडून गेले.
आणि माझ्या मनात विचार आला की माझ्या चुलत्याचं एवढं वाटोळं झालंय व्यसनानं, तर या जगात किती लोकांचं किती वाटोळं होत असेल. मला माहित नाही शेल्लाळीमध्ये कोणतं व्यसन करतात, काय करतात, पण या प्रवचनाच्या निमित्तानं मला विनंती करायची आहे की माऊली म्हणतात, आपल्या संस्कृतमध्ये सुद्धा म्हटलंय, मूर्खता व्यसनेन शोभते. तुम्हाला जर गावामध्ये मूर्ख म्हणून घ्यायचा असेल, गावामध्ये जर बेवडा म्हणून घ्यायचा असेल, तर खुशाल दिशी पिऊन कुठं बी पडा, गाववाले तुम्हाला प्रमाणपत्र द्यायला माग पुढं बघणार नाही. अनेक माझ्या माईला जवान असताना विधवा व्हावं लागते. माझ्या घरची घटना तुम्हाला सांगितली, माझ्या शेजारची घटना आहे. माझा चुलत भाऊ दररोज दारू पिऊन यायचा. बायकोला पिऊन आला की त्याच्या अंगामध्ये राक्षस घुसल्यासारखं आल्याबरोबर बायकोला लाता घालायचा आणि लात घातल्याबरोबर पिऊन पिऊन काही घर बांधणं झालं नव्हतं, खिळगच होतं. आल्याबरोबर कमरत लात घातली की माझी बायलेक त्या खिळग्यावर पडायची. काकाला लेकरू असायचं, लेकरू त्या दगडावर पडायचं. माझ्या त्या तिचंही डोकं फुटलंय, लेकराचं डोकं फुटलंय. पोरगी पळत याची बापाचे पाय धरून एवढी जोरात चिरकायची, बाबा माईला मारू नका हो, रगत गळालय हो, बाबा मारू नका हो. आणि तो राक्षस मात्र एखाद्या जनावराला तरी माणूस कमी मारल एवढं त्या पोरीला मारायचं. आणि हे बघितलं की मला वाटायचं त्या माझ्या बायलेकीचं किती जन्माचं पाप असेल की याच्या पदरात ही आली. अक्षरशः त्यांना एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, आणि एका दिवशी पैसे लोकांचे झाले, घर मोकळा केलास. व्यसनांची अंगी लेली निरळी. कशासाठी आपण जगायलो मला हेच काही कळायला तयार नाहीये. आणि म्हणून मला वाटलं की या व्यसनावर आपण थोडस शेल्लाळी या गावामध्ये बोललं पाहिजे. मी तुम्हाला सांगितलं की माझे वडील वारकरी हरिपाद सेवनम, माझ्या वडिलांनी देवदेवाचं व्यसन केलं. माझ्या वडिलांनी विद्याभ्यसनम, पोरं शिकवले पाहिजेत, आपल्याला तर शिकायला मिळालं नाही, विद्येचं व्यसन केलं. तर तुम्हाला मागं सुद्धा सांगितलं, मी 3.5 लाख महिन्या पगारीचा मालक झालो, माझा भाऊ लेक्चर झाला, एक भाऊ व्यापारी झाला. या दोन व्यसनाच्या माग माऊलींनी सांगितलेल्या, संतांनी सांगितलेल्या माग माझे वडील गेले, आमचं घर इथं आलंय. आज तुमच्या गावात, माझं गाव कुठं आहे, प्रवचनाला मी आलो. कशामुळं?
विद्याव्यसनम. माझ्या वडिलांनी जर विद्येचं व्यसन केलं नसतं, आम्हाला या व्यसनाकडे लावलं नसतं, तर शेल्लाळी हे गाव बघायला मिळालं असतं का? म्हणून आपण जेव्हा देवदेव करतो तेव्हा ज्ञानेश्वरीमध्ये माऊलीनं काय सांगितलंय हे जरा शोधलं पाहिजे. संतांनी काय सांगितलंय? संतांनी काय सांगितलं? बाबा व्यसनच करायचंय ना, तर हे बी दोन व्यसन आहेत, हे ज्ञानाचे लक्षण आहेत, हे दोन व्यसन आहेत, हे अज्ञानाचे लक्षण आहेत. कोणत्या रस्त्यानं जायचंय तुम्ही ठरवायचं. आता तुमच्या निपाणी सावरगावला मधून बी रस्ता आहे आणि इकडे पाठीहून बी रस्ता आहे, पण कोणत्या रस्त्याने जायचंय हे आपले आपण ठरवायचं आणि त्यानुसार जर आपण वागायला लागलो. आता व्यसन अनेक प्रकारची आहेत, मी फक्त दारूवर बोलावं असा विचार करतोय. व्यसन तंबाखूचं व्यसन आहे, आहे की नाही? बिडीचं व्यसन आहे, सिगारेटचं.